राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
काळाच्या ओघात प्रत्येक गोष्टी बदलत असतात. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. याच पार्श्वभूमीवर देशातील पहिली CNG motorcycle लॉन्चची तयारी आता पूर्ण झाली आहे. येत्या जून महिन्यामध्ये ही मोटरसायकल बाजारामध्ये येणार आहे. ही मोटरसायकल बजाज कंपनीकडून तयार केली गेली आहे. सीएनजीवर असणारी ही मोटरसायकल भारतीय वाहन बाजारात नवीन क्रांती घडवणार आहे, कारण पेट्रोलपेक्षा सीएनजीची किंमत कमी असते. त्यामुळे ही गाडी चांगलीच यशस्वी ठरणार आहे. बजाजकडे प्लॅटिना आणि सिटी मोटरसायकल सर्वाधिक मायलेज देणाऱ्या गाड्या आहेत. त्यापेक्षाही जास्त CNG गाडीचे मायलेज असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामध्ये 110 सीसीचे इंजिन लावण्याची शक्यता आहे. यापूर्वी बजाजच्या प्लॅटिना गाडीत 110 सीसी आणि सिटी 110X engine होते. हे इंजिन 6 स्पीड गिअरबॉक्स सोबत जोडले जाणार आहे. बजाजच्या या CNG मोटरसायकलला बायो इंधन सेटअप मिळणार आहे. या बाईकमध्ये एक डेडिकेटेड स्विच मिळण्याची शक्यता आहे. यामुळे सीएनजीवरून पेट्रोल किंवा पेट्रोलवरून सीएनजीवर स्विच करता येणार आहे. सीएनजी टाकी सीटच्या खाली असेल तर पेट्रोलची टाकी सामान्य स्थितीत असेल. एकूणच बजाजच्या CNG मोटरसायकलचा हा दर्जा अधिक चांगला असणार आहे. 1 किलो सीएनजीमध्ये ही बाईक 100 ते 120 किलोमीटर मायलेज देऊ शकते. या गाड्यांची किंमत सुमारे 1 लाख रुपये असण्याची शक्यता आहे. येत्या जून महिन्यात ही मोटरसायकल बाजारात येणार असल्याचे कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक राजीव बजाज यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.